वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
आज मालपूर येथे महसूल विभाग अप्पर तहसील कार्यालय दोंडाईचा यांच्या संयुक्त विद्यमानाने छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर संपन्न. शिंदखेडा तालुक्यातील मालपूर येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियानाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी अप्पर तहसीलदार संभाजी पाटील हे अध्यक्षस्थानी होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून दोंडाईचा नायब तहसीलदार राजेश घोलप हे लाभले होते. याप्रसंगी महावीर सिंह रावल, प्रकाश तात्या पाटील, पोपट बागुल, वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियाचे उपसंपादक प्रभाकर धनगर, तलाठी सजा मालपूरचे नारायण मांजोलकर, माजी महसूल मंडळ अधिकारी एम. एम. शास्त्री, मालपूर सजाचे मंडळ अधिकारी रेणुका राजपूत चुडाणे, सुराय सजाचे तलाठी अश्विनी सोनवणे, माजी उपसरपंच जगदीश खंडेराय व मालपूर परिसरातील शेतकरी बंधू उपस्थित होते. सर्वप्रथम अप्पर तहसीलदार युवा नेतृत्व संभाजी पाटील यांनी दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. प्रमुख पाहुण्यांची भाषणे झालीत. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मालपूर सजाचे कोतवाल महेंद्र गोसावी, अंबालाल कुवर, समाधान धनगर यांनी विशेष परिश्रम घेतले. तसेच मालपूर गावात 1 ते 5 क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. सूत्रसंचलन माजी मंडळ अधिकारी एम. एम. शास्त्री यांनी केले, तर आभार तलाठी नारायण मांजोळकर यांनी मानलेत. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी गायत्री धनगर, दोंडाईचा.
नागरिकांसाठी हे महाराजस्व अभियान 2025 राबविण्यात येत आहे. याचे प्रमुख उद्दिष्ट आहे, हा कार्यक्रम प्रत्येक मंडल भागामध्ये आपलं अपर तहसील कार्यालय दोंडाईचे अपर तहसीलदार साहेब राबवित आहेत. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने समाधान शिबिर अभियान प्रसंगी आपल्या दोंडाईच्या अपर तहसील कार्यालयाचे तहसीलदार, तरुण तडफदार आदरणीय संभाजीराव पाटील, त्याचबरोबर आपल्या दोंडाईच्या अपर तहसील कार्यालयाचे निवासी नायब तहसीलदार राजेश जी घोलप साहेब, आपल्या जिल्हा परिषद उपाध्यक्ष मालपूर दरबारगडाचे श्रीमंत राजे महावीर सिंहजी रावल उर्फ दादा यांनी व्यासपीठावरती हे स्थानापन्न झालेले आहेत. मी गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.